सर्व संतांनी आपल्या गुरु परंपरेचे अभंग रचलेले आहेत. आपण हरिपाठ झाल्यानंतर म्हणतो की नाही, गुरु परंपरेचे अभंग. जर संतांनी ही गुरु परंपरा मोडीत काढलेली असती, स्वतंत्रच हे स्थापन केलेलं असतं, तर मग आपली गुरु परंपरा मोठ्या अभिमानानं कशाला सांगितली असती? आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती गहिनी प्रसादे निवृत्तीदाता ज्ञानदेवे सार चोजविले, असं कशाला सांगितलं असतं? ते म्हटले असते नाही, आम्हालाच ते ज्ञान आपोआप काय झालं, स्फुरलं, त्या ज्ञानाचं स्फुरण झालं. परंपरेनं अध्ययन केल्या वाचून, श्रवण केल्या वाचून ज्ञान होऊच शकत नाही. आणि जे कोणी म्हणत असतील ते शंभर टक्के खोटं बोलत आहे. संतांनी सुद्धा असं सांगितलं नाही की हे आपोआप ज्ञान आम्हाला झालं. त्यांनी सगळी गुरु परंपरेत गुरु परंपरा आपल्या समोर ठेवलेली आहे. ह्या गुरूंकडून त्यांना, त्यांच्याकडून यांना, यांच्याकडून आम्हाला, असं सांगितलेलं आहे की नाही? म्हणून ऐशी ही परंपरा विस्तारिली आद्य हे गा, अशी ही जुनी काय आहे परंपरा चालत आलेली आहे.